तर मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर सांगोला या बाजारामध्ये आपण सर्व प्रकारच्या गायी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सांगोला बाजार म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा जनावरांचा बाजार म्हणून ओळखला जातो. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. मित्रांनो, आज आपण पार्ट्या गाई, भाकड गाई, त्याच पद्धतीनं टॉपच्या गाई, HF गाई अशा विविध प्रकारच्या पहिलारू गाई वगैरे सगळ्या कव्हर करणार आहोत. तर जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक आठवड्याचा रविवारचा सांगोला बाजार आपल्यापर्यंत घर बसल्या त्या ठिकाणी माहिती मिळेल त्याची. आपण आता थेट शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या गाईची माहिती घेणार आहोत.
आ नमस्कार.
नमस्कार, तुमच्याकडली आहे गाई?
हा, तिथं 30,000, 30,000.
काय सांगताय किंमत ही? 30,000. बरं, पार्टी गाय आहे काय?
हा, पार्टी.
मित्रांनो, बघू शकताय पार्टी गाय आहे. 30,000 किंमत मालकाने सांगितलेली आहे. आणि का
तिसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या.
दुधावर आहे का?
हा,
गाय दुधावर आहे. 30,000 किंमत सांगितलेली. किती चालते दुधाला?
आता 12 लिटर चालते.
एका टायमाला का दोन टायमाला?
एक दोन टायमाला 12 लिटर.
6-6 लिटर दूध आहे.
हा,
बरं, किती आलं तर सोडाय?
22,000 पर्यंत.
22,000 आलं सोडाय. बरं, दाताला जुळले का?
हा, जुळले.
बरं, किती काय आणलं होतं तुम्ही?
चार आणलं, चार.
4 विकल्या का बाकी?
इकले तीन, इकले एक राहिले.
एकच राहिले काय?
हा, इकल्या 30, 40.
कशा कशा विकल्या? सगळ्या पार्ट्या काय होत्या काय?
हा, पाट्या.
तर ही काय माझ्यावर वगैरे आलती का?
हा, ती लावली, एक महिना झाला लावलेले.
एक महिना झाला लावली.
हा,
बरं बरं, आता तपासायचं म्हटलं तर कळणार का आपल्याला?
महिन्यात कसं कळत?
नाही ना. बरं बरं, किती 22 आलं तर सोडाय म्हणला काय?
हा,
बरं बरं, काय खात्रीन करू देताय तुम्ही?
दूध.
दुधावर काढून चेक तपासून घेऊ शकतो.
हा,
तर मित्रांनो, बघू शकता ही कुठल्या ब्रेडची काय?
ही F1.
F1. बरं, HF F1 मधली गाय आहे मित्रांनो. तर यांचा आपण मोबाईल नंबर आणि नाव सांगणार आहोत. सांगा.
अमोल अशोक वाघमोडे, खोरोची.
हा,
9373576500.
आपल्याकडे फक्त भाकड गाई मिळतात काय?
नाही का पण मिळतात, याय झाल्या मिळतात.
गाभण यायला झाली त्या.
हा,
बरं, काय काय बोली देताय गाई?
दुधाच्या, अंगाच्या, सडाच्या.
बरं, काय प्रॉब्लेम वाटला तर काय कसं म्हणजे बसून मिटवताय कसं?
हा.
बसून मिटवताय. तर मित्रांनो, बघू शकता यांच्याकडे चांगल्या प्रती गाय मिळतात असं यांचं म्हणणं आहे. जर आपल्याला लागल्या तर आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून डायरेक्टली गाय घेऊ शकताय. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हा, 65ला.
कितीला झाला व्यवहार? 65,000. काय परिस्थिती आहे गायची?
4 महिने चेक आहे.
4 महिन्याची गाय पण आहे, अजून 8-8 लिटर एका टायमाला देते.
16 लिटर दूध आहे. हा,
मित्रांनो, गाय बघू शकताय त्या ठिकाणी गाय 8-8 लिटर एका टायमाला देते. 4 महिने तपास वगैरे गाय
दुसऱ्या.
पोटा दुसरा आहे का आता?
हा, पोटात दुसरा आहे.
पोटात दुसरा आहे असं यांचं म्हणणं आहे. गाय मिळाली देखील चांगली आहे.
व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी कमी करून द्यायचा असतो मित्रांनो. ठिकाणी बघू शकताय. मामा, किती गाय आणल्या होत्या?
तीन आणल्या त्या.
विकल्या सगळ्या?
एक राहिली.
कुठं आहे दुसरी?
ठीक बोल.
बघू शकता, यांची तीन मधल्या दोन विकलेल्या आहे, एक गाई राहिली. काय सांगता याची किंमत?
तिचं 35,000.
35,000. दाताला कशी?
कड जाते.
म्हणजे आता साय दाते गाई?
हा, सायज 10 लिटर दूध आहे तिला.
10 लिटर म्हणजे पार्टी गाय आहे काय?
पार्टी 5-5 दूध आहे.
बरं, का काय माझ्यावर वगैरे आलती का?
भरलेले 2 महिने होतात.
पण ते तपासायची म्हणजे त्याची काय खात्री नाही.
खात्रीने एक 15 दिवस जाऊन द्यावा केलं.
हा, तर मित्रांनो, ही गाय तुम्हाला फिरवून दाखवतो. किती आलं तर सोडा ये मामा.
देऊ कमी जास्त करून काय तो.
तरी
7-28 पण देऊ.
28,000 आलं सोडा ये.
हा.
आपला मोबाईल नंबर नाव सांगा की.
96 37 20 57 55.
हा हा बरं, मोबाईल नंबर, सॉरी, नाव?
सागर मदन पिसाळ.
बरं, कुठल्या गावचा आहे मामा?
आलेगाव बुद्रुक.
आलेगाव बुद्रुक. आपला व्यापार आहे काय?
हा.
बरोबर. काय बोलीत गाय मिळतात आपल्याकडे?
दुधाच्या चकच्या.
बरं बरं बरं. ही गाय चांगली सोडली तुम्ही मामा, चांगल्या क्वालिटी गाय.
होय.
नमस्कार दादा,
नमस्कार.
तुमच्याकडले आहे गाई?
होय.
काय सांगता किंमत हिची?
तिची किंमत सांगितली 55,000 रुपये.
55,000. काय परिस्थिती आहे गायची?
गाय येऊन झाले बरोबर 7 दिवस, कालवड आहे मागं, 16 लिटर दुधावर आहे आता.
आता 16 लिटर आहे.
दुधावर आहे.
बरं, किती वेळ येताची गाय?
आता तिसऱ्याच्या खाली झाले.
म्हणजे पोटाला आता तिसरं खाली झालंय काय?
तिसरे खाली झाले. होय होय.
बरं, 16 लिटर दूध आहे.
दूध आहे.
दाताला जुळले का?
दाताला जुळ्या.
बरं, व्यवहाराला बसल्यावर युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर जमवून द्या.
कमी करू, कमी करू, कमी करू.
चला, कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल 45 पर्यंत देऊ.
45 झाला सोडा ये.
द्यायची.
कुठल्या गावची गाय आहे?
आष्टा.
हा, स्टॉप व्यापारी आहे का तुम्ही?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहे काय? बरोबर. मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याची गाय आहे. तिचं काय सांगता मामा?
हिचं 60,000 सांगितले.
60,000. किती दिवस बाकी आहे तिला?
ही वेलेली आहे, 17 लिटर दुधावर आहे. होय.
बरं बरं. किती दिवस झाले खाली येऊन?
खाली येऊन आता तिला 7 दिवस झाले तिला पण.
तिला 7 आणि तिला 6 दिवस.
हा.
त्या ब्रीडचे आहे गाय?
ही जर्सी मधली आहेत.
जर्सी आहे काय? जर्सी ब्रीडच्या गाय आहे. तिला अंग जुळल्या नाही, तिला हे काय?
हा, एकीला कालवड आहे, एकीला खोंड आहे.
ती किती चालते दुधाला?
आता 17 लिटरवर आहे तिला. होय.
पिळून देणार का मग?
पिळून देतो, पिळून देतो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल खोचीकर नाव. मोबाईल नंबर 8766507464.
ठीक आहे, धन्यवाद.
मुंडी दिखला ना.
नमस्कार,
नमस्कार.
तुमच्याकडली आहे काय?
होय, वेळापूरचे.
वेळापूर. काय सांगता किंमत?
किंमत याची 60,000 किंमत सांगितली.
60 सांगतो, 60.
60,000.
हा,
काय परिस्थिती आहे गायची?
गायस.
गाय 7-8 महिन्याची, 7 महिन्याची गाव आहे आणि चालूला दूध आहे अजून 2-2, 3 लिटर पिळते अजून.
हा,
आठवायची आता.
अजून 2-2.5 2-2.5 लिटर चालते.
हा, आता आठवायची, आठवायची टायमिंग आलंय ते.
गाय त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो.
हा, बघा बघा.
वेगळ्या मित्रांनो बघायला बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांचं असं म्हणणं येते की किमती जास्त आहे, दुधाला दर नाही. तर व्यवहारला बसलो कमी होत असतात, सांगताना व्यापारी जरा जास्त किमती सांगतात. तर आपण बाजारात येऊन गाय घ्यायचं म्हटलं का त्या ठिकाणी कमी किमती होतात. काय बोलीत गाय मिळते आपल्याकडे?
आपल्याकडं ही बघा आता सध्याला दिली दिली या.
कितीला दिली?
ही 38 मधनं 1000 दलालीवर दिली.
38,000ला दिले काय?
हा.
म्हणजे ही जाऊन म्हणजे तुम्हाला 37,000 मिळणार.
हा
हा, 37 मिळणार.
बरोबर. 8 महिने का बाय?
6, 7-7 महिन्याची.
हा, 7-7 महिन्याचे.
बरं, कुठल्या ब्रीडचा आहे?
ही याची काय म्हणते ते आपल्या पंढरपूर साईडच्या.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. मित्रांनो, गाय बघू शकताय, 37,000ला केवळीचा व्यवहार झालाय.
जर दुधाला दर नाही काय करायचं?
लगाले आलं मायका.
हे
आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते?
बोलीत म्हणजे
काय काय म्हणजे आता?
आपल्याकडे बघा गाया येते त्या हिशोबाने येते ते गाया, आणि आपल्याला हिशोबाने मिळाल्यावर आपण पण हिशोबाने देतोय.
गया बघा,
बरं बरं,
दुधाचे गाय 20,000 25,000 ला
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जातात.
नाव हुसेन हाजी साहेब जातकर, मोबाईल नंबर 8888753142.
हा, ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा निवांत बसलाय, काय झाले?
नमस्कार. मग काय एवढे घरी राहिली, चार गाय ऐकले त्या.
किती आणल्या होत्या?
पाच.
बरं, 4 विकल्या, एक राहिले काय?
हम्म.
काय सांगता याची किंमत?
हे 45 सांगायचे.
किती?
45.
45,000. काय परिस्थिती आहे गायची?
हम्म. 5-5 लिटर दूध आहे. 2.5 महिने लावून निघले.
पार्टी काय आहे
हा, नाही, 2.5 महिने गाबणे.
काय? तपासून देणार काय?
तपासून काय सांगता येत नाही, गॅरंटी मालक म्हणतोय तर दिले.
बरं बरं, म्हणजे 2.5 महिने दावलेली आहे तेवढी.
हा.
बरं, किती किंमत म्हणला?
45.
दाताला कसे?
चार दात आहे.
4 दात आहे काय?
हम्म.
आणि किती वेळ येताचे?
तिसरे त्याचे.
आता पोटाला तिसरा आहे काय? म्हणजे जी गाभ असेल तर.
हा.
बरं, गाय त्या ठिकाणी बघू शकताय, पार्टी गाय मित्रांनो, त्या चांगली खराब आहे. आता दूध किती आहे इथं?
आता 3, 3.5, 4 पेत.
4 पर्यंत जाते काय?
हा.
दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
घ्या की 7410 529602.
हा, नाव?
सोहन माहेर जोरकर.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूजचा आहे काय? बरं बरं. तर मित्रांनो, कोणाला कोणाला लागल्या तर आपण या आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाई घेऊ शकताय.